वाया बल्लारपूर अन मूल याची हवा पप्पू देशमुख घेऊन जाणार, हे इथच्या नेत्यांना लक्षात अरे, आदिवासी आणि आमच्या ST महिला, अरे एक गोष्ट.
ठेवावे.
माझं नाव कांचन रमेश चिंचेकर. मी गेल्या 6 वर्षापासून इथं काम करते, म्हणजे मला आता 7 वर्ष झालेले आहेत. आमच्या या म्हणजे हॉस्पिटलला जवळपास सगळेच लोक शिकलेले आहेत असं नाही, पण त्यांना नोकरीची गरज आहे, त्याच्यामुळे ते कुठलंही पद असलं तरी पण ते त्या पदावर काम करण्यासाठी तयार आहेत. त्यानंतर 6-7 वर्ष झाल्यानंतर सुद्धा हे नवीन ठेकेदार आम्हाला येऊन म्हणतात की तुम्ही आता या इथे काम करणार नाही, तुमच्या आमच्याकडे टेंडर नाही. मग आम्ही 6-7 वर्षापासून दिलेले आमचे डॉक्युमेंट जे आहे ते आतापर्यंत म्हणजे आम्ही काम केलेलं नाही हे सरळ स्पष्ट सांगतात. आणि आम्ही इथे होतो, काम करत आहोत, त्याचा आमच्याकडे त्यांच्याकडे काहीच पुरावा नाही. आणि आम्हाला सरसकट येऊन धमकी देतात की तुम्ही आमच्याकडे डॉक्युमेंट जमा करा, आमच्या घरी आणून द्या. त्यांच्या घरी कशाला नेऊन देणार आहे? एक एक बाई जाणार आणि एक एक त्याला बोलावत आहे, जवळ घोळका करून बोलवत आहेत, बोलवत नाही, 5 जण नाही, 2 जण नाही, कोणीच नाही, फक्त एकटं यायचं आणि त्यांनी खालपासून वरपर्यंत पाहायचं. आणि बायांना ह्या सगळ्या गोष्टी कसं म्हणजे त्यांना कम्फर्टेबल वाटणार नाही आणि त्या ह्या गोष्टी बोलू शकणार नाही, म्हणजे त्यांच्या सगळ्या गोष्टीला ते हे होणार. आणि आम्ही इतके वर्षापासून काम करणार आहोत, आम्ही एकाही नवीन बायांना काम करू देणार नाही आणि आमच्यातल्या एकाही बाईला कमी होऊ देणार नाही. आमच्या ह्याच मागण्या आहे. आणि असं जर झालं तर त्यासाठी जर काही काही कमी जास्त झालं आणि किंवा कुठलंही भांडण झालं त्यासाठी फक्त आणि फक्त डीन सर जबाबदार राहणार.
फक्त 130 लोक घेतले आहे आणि आमचे 400 लोक कुठे गेले? आणि अर्धे कामाचे कोणती सफाई कामगार ना कक्षसेवक एकच पोस्ट आहे कामगार. आतापर्यंत सफाई कामगार होतो ना, आता कक्षसेवका कायच्यात झालं? म्हणजे पगार वाढला म्हणजे किमान वेतन आलं म्हणून कमी करायचं असं आहे का? आणि ज्याच्या घरी कोण आहे तो सतीचा रेट, त्याच्या घरी आम्ही फॉर्म भरू. कोणा पोत दिली त्याले त्याच्या घरी, ज्याचं कॅरेक्टर सर्टिफिकेट चांगलं नाही त्याच्या घरी आम्ही फॉर्म भरायचे त्याच्यासाठी? म्हणजे तो खालून तर बरोबर बाईला पाहिला पाहिजे आणि त्याचं मन भरलं पाहिजे आणि आमची बेइज्जती झाली पाहिजे असं आहे का? अरे त्याला गरज आहे आमची त्या ठेकेदाराची, तर त्याला मेड ऑफिसमध्ये बसा आणि आमचे कागदपत्र इथं घ्या, तेव्हा तो इथून जाऊ ना. एकही कामगार काम करणार नाही आणि एकाही नवीन बाईला आम्ही इथं भरती करू देणार नाही. आणि एक बी बाई नवीन भरली या माणूस भरला त्याच्या अंगावर कपडे सुद्धा राहणार नाही आणि याचे जिम्मेदार आम्ही राहणार नाही.
100% भ्रष्टाचार करून चुकीच्या पद्धतीने भरलेली निविदा मंजूर करून या ठिकाणी नवीन कंत्राटदारांना काम देण्याचा गैरप्रकार शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे व रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर SS More यांनी केलेला आहे. याबाबत आम्ही पालकमंत्री, जिल्हाधिकारी, कामगार विभाग सगळ्यांना रीतसर तक्रारी करूनही त्याची आतापर्यंत दखल घेण्यात येत नाही आहे. 8-8, 10-10 वर्षापासून काम करणाऱ्या या ठिकाणच्या कंत्राटी कामगारांना बेकायदेशीरपणे सेवेतून काढण्याचं कटकारस्थान या कंत्राटदारातर्फे व अधिष्ठाता यांच्यातर्फे रचण्यात येत आहे. याचा विरोध करण्यासाठी हे कामगार या ठिकाणी आज आले होते. भ्रष्टाचाराच्या प्रकरणाची चौकशी का होत नाही? सत्ताधारी पक्षाच्या कोण्या नेत्यांचा या कंत्राटदाराला आशीर्वाद आहे, हा आमचा सवाल आहे. एकाही कंत्राटी कामगाराच्या केसाला धक्का लागला तर यापुढे जनविकास कामगार संघटना पूर्ण ताकदीने कायदा हातात घेऊन वेळ आली तर आम्ही या सगळ्या गैरप्रकाराचा विरोध याच्यापुढे करणार आहोत.